नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी अगदी सोप्या पद्धतीने स्वादिष्ट शाबूदाना खिचडी. तर सर्वात आधी आपण मसाला काढून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडेसे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर मिरच्या आपल्या बारीक झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया. मी इथे थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर मसाला आपला बारीक झालेला आहे. आता आपण एका कढईमध्ये एक वाटी गावरान तूप घालू. तर तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक केलेला मसाला टाकूया. चांगल्या प्रकारे परतून घेऊ. तर मसाला आपला चांगला परतलेला आहे, त्यामध्ये बटाटे टाकूया. मी इथे तीन बटाटे चांगले उकडून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण आता भिजलेला साबुदाणा टाकूया. मी साबुदाणा दोन तास थंड पाण्यामध्ये भिजू घातलं होतं. तुम्ही रात्री रात्रीभरही भिजू घालू शकता. चांगलं मिक्स करून घेऊ. त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकूया.
दोन मिनटं झाकून ठेवूया मीडियम गॅसवर. तर आपला साबुदाणा तयार आहे. आजची आपली रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण गॅस बंद करूया.